Bollywood power couple Aishwarya Rai Bachchan आणि अभिषेक बच्चन यांची मुलगी आराध्या बच्चन दररोज कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असते. सध्या तिच्या शाळेत झालेल्या अॅन्युअल डेच्या परफॉर्मन्सचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तिचा शो पाहण्यासाठी ऐश्वर्या आणि अभिषेक एकत्र आले होते. पण तुम्हाला आराध्याच्या शाळेची फी माहिती आहे का? फिल्मी दुनियेत काम करणाऱ्या स्टारची मुले सहसा देशातील नामांकित शाळांमध्ये शिकतात. ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन यांची मुलगी आराध्या बच्चन देखील मुंबईतील एका उच्च शाळेत शिकते. मुंबईतील एका उच्च शाळेत शिकते. आराध्या शिकत असलेल्या शाळेचे नाव धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूल आहे. मुंबईत असलेल्या या शाळेची गणना देशातील अव्वल शाळांमध्ये केली जाते. अनेक सेलिब्रिटींची मुले या शाळेत शिकतात. या शाळेत नर्सरी ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी शिकतात. या शाळेत शिकणाऱ्या सर्व मुलांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण दिले जाते. या शाळेची इमारत 7 मजली आहे. आराध्या बच्चन या शाळेत नर्सरीपासून शिकत आहे. आता ती 8वीच्या वर्गात आहे. त्यामुळे तिची फी लाखोंच्या घरात आहे. धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलच्या फीची एक ठराविक रचना आहे. LKG ते इयत्ता 7वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी वार्षिक शुल्क 1 कोटी 70 लाख रुपये ठेवण्यात आली. इयत्ता 8वी ते 10वी या वर्गांची फी दरवर्षी 4 कोटी 48 लाख रुपयांपर्यंत वाढते. शेवटच्या 2 वर्षांसाठी म्हणजेच इयत्ता 11वी आणि 12वी वार्षिक उत्पन्न 9 कोटी 65 लाख रुपये भरावे लागतात. सारा अली खान, अनन्या पांडे, सुहाना खान आणि कियारा अडवाणी यांसारख्या स्टार्ससह अनेक पदवीधरांची टॉप कंपन्यांमध्ये आणि मनोरंजन उद्योगात आपला ठसा उमटला आहे. आराध्या बच्चन सोबतच इतर अनेक सेलिब्रिटी मुलं धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतात. यामध्ये शाहरुख खानचा मुलगा अबरान, करीना कपूरचा मुलगा तैमूर अली खान आणि करण जोहरची मुले यश आणि रुही यांचाही समावेश आहे. याच कारणामुळे ही शाळा बॉलिवूड आणि व्यावसायिक कुटुंबातील मुलांसाठी लोकप्रिय बनली आहे.